मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वहागाव येथे. तुम्हाला काय असेल आपल्यासोबत आहे ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला आणि काळ्या कलरमध्ये भरपूर लोक वासरं घ्यायला लागली. का घ्यायला लागली तर निशानसारखी बैल आणि जसा शारदा पाटील यांचा चंद्या, या बैलांचा आदर्श घेऊन सगळी लोक वासरं घ्यायला लागली या कलरची, या वाहनाची. सगळ्यांना वाटायला लागले की आपल्या दावणीत पण अशा वाहनाचा खोंड पाहिजे आणि जसं निशाणा नाव केलं तसं आपल्याही वासरांना नाव करावं. आज आपल्याला ही खाद्याचं पोतं दिसतंय, सरपंच पशुखाद्य. आपले मित्र आहेत खटावचे, आपण मोठा लक्षाकडे एक गेलेलो, त्यांनाही एक बॅग दिली. आणि लक्ष निशानकडे का आलो आपण तर या बैलांना एक अं, काळ्या कलरचा वेगळा छाप सोडलेला आहे. वेगळी त्याची पळण्याची धाटी असेल किंवा सुट्टीला असेल किंवा ॲग्रेशन असेल, देखणापणा असेल मैदानात चालताना, त्यालाही एक बॅग द्यावं म्हणलं, कारण अं, त्याचाही बैलगाडी क्षेत्रात मोठा वाटा आहे. बैलगाडी क्षेत्र मोठं करण्यात असे निशानसारखी बैल घडली, त्यामुळे आज ही आपली बैलगाडीची परंपरा टिकून राहिली आणि अजून टिकून राहणार आहे इथून पुढं. नितीन भैया तर सगळ्यांना माहीत आहेत. अं, शेठजी, परिचय सांगा तुमचा पहिल्यांदा, नवीन प्रेक्षकांना परिचय सांगा.
मी खटाव तालुक्यातील डांबोडे गावचा सरपंच आहे.
हम्म.
माझं नाव किशोर चंद्रकांत बागल.
आता आज आपण आलोय निशानकडं, ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला आणि त्याची काळा कलर म्हणलं की निशान पहिल्यांदा सगळ्यांना आठवतो. आज त्यालाही बॅग देण्याचा आपण निर्णय घेतला. का घेतला निर्णय की निशानला ही बॅग बॅग द्यावा? आता मी तर सांगितलं की त्याचा मोठा वाटा राहिलाय बैलगाडी क्षेत्रात, मोठं बैलगाडी क्षेत्र करण्यात. पहिल्यांदा आपण सुरुवात केली मोठा लक्षापासून.
त्याची मी माहिती घेतली निशानबद्दल,
हम्म. हम्म.
म्हणून मी तुम्हाला म्हणलं की त्याला एक बॅग आपण देऊ.
नितीन भायांच्याकडे तो भायांच्याकडे द्या. भैया, आता निशांचं तर कौतुक अं, सगळेच करतात, लहान मुलापासून जुनी जाणते लोक असतील, पण आज अं, ही त्यांनी बॅग निशांसाठी आज खटावहून तुमच्या गावाला आले आणि ही बॅग त्यांनी दिलेली आहे. काय त्यांच्याविषयी सांगता?
मनापासून आभार आहे त्यांचा. आणि म्हणजे असं कोण कोणाला भाकरी देत नाही, पण आज आम्हाला निशांमुळं किंवा आमच्या बाकीच्या जनावरांना घडवण्यासाठी आम्ही आता नवीन उमेदीनं असे जर खाद्य मिळालं किंवा काय मिळण्याच्या पोटीच एखादा शेतकरी काहीतरी काहीतरी करत राहतो, असे उद्योजक घडत राहिले तर आम्ही पण नाद टिकू टिकू शकेल.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
नाहीतर आम्हालाच जर खाद्य परवडलं नाही तर आम्ही सुद्धा नाद करणं अवघड होऊन जाईल.
बरोबर.
तर असं सरपंचांसारखे उद्योजक नवीन तयार व्हावे किंवा अशी नवीन उदयाला यावी आणि यांचा म्हणजे जे काय आहे म्हणजे व्यवसाय किंवा काय असेल ते उद्याला म्हणजे राहावं त्या ह्यानं, असं एवढी इच्छा.
मित्रांनो, आता जसं की आपण लक्षात दिलं, अजूनही नंदीना दिलेलं आहे, वासरांनाही खाद्य चालू केलेलं आहे, रिझल्ट चांगला आहे, आपण त्याचीही बाईट टाकणार आहोत. कारण काय होतं माहिती आहे का, बरेच खाद्य निघाले आहेत, बरेच बैलगाडा मालक यात पडलेले आहेत. कुठं ना कुठं काय होत असतं की एखादा बैल हे खाद्य खात नसतो, ते खाद्य वेगवेगळ्या त्याचा स्वाद असतो, चव असते, त्यामुळं हे आपण पा लक्षालाही चारून बघितलं आणि निशानलाही चारून बघणार आहे, कारण लगेच बाईट त्याच्या हातात धीरे धीरे त्यांना खाल्लेलं आहे. ऋषीकडे येतो. ऋषी, आता आपल्याकडं बऱ्याच जणांचे मला कॉल आले की नक्की ह्या खाद्यात काय काय आहे आणि ती चार्ट आपण तयार केलेला
केलेलं आहे. त्यात आपण अं, मका, अं, सोयाबीन, हरभरा, उडीद, सातू, तीळ असे एक अं, आठ दहा प्रकारचे आपले कडधान्य येतात.
हम्म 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 हम्म
परत गुळ येतंय, मीठ, असे आठ दहा प्रकारचे कडधान्य आहेत.
हम्म हम्म. आता ज्यावेळेस ही खाद्य आपण चारलं लक्षाला,
हम्म.
व्हिडिओ सोडूनच दाखव.
हा ती तर फोडायचीच आहे, पण त्यावेळेस काय झालं की बऱ्याच जणांच्या शंका अशा झाल्या की बाबा आता नक्की लक्ष तर खातोय, पण नक्की तुम्ही ही मिक्सर करून दाखवलं कसं नक्की करावं स्टेप बाय स्टेप.
आता आपण त्यात एक गुळाची ढेप दिलेली आहे.
हम्म
ते गुळाची ढेप आहे का नाही, त्याचं थोडंसं पाणी करायचं, म्हणजे त्या मापात का आता कसं काय ना घट्ट खायची सवय असते, काय ना असं पातळ खात्यात.
हम्म हम्म
त्या मापात पाणी घ्यायचं, त्या गुळाचं पाणी करायचं, त्यात आपलं जे मिश्रण आहे ते एक पाच दहा मिनिटं भिजत ठेवायचं आणि घालायचं, खात्यात ते.
हम्म हम्म हम्म. मित्रांनो बघा, गुळाची ढेप पण त्यातच आहे किंवा हे खाद्य आता तुम्हाला दाखवलंच असेल, असं एकदम बारीक खाद्य आपण चारून ही निशानला दाखवणार आहोत. आता बऱ्याच जणांच्या धारणा काय आहेत की नक्की हे खाद्य आपण वैयक्तिक चालू केलं किंवा काय, कारण काय होतं माहिती आहे का, जबाबदार कोण घेणार जर एखाद्या नवीन नंदीला चालू केलं किंवा काय झालं. कारण आता तुम्ही मला प्रशस्तीपत्र पण दाखवलंय.
हो, आपलं काय लिगल आहे सगळं, आपलं काय असं म्हणजे हे नाही,
केमिकल विरहित.
केमिकल हे काय नाही त्यात, एकदम नॅचरल आहे सगळं. आपण आधी बी सांगितलं की बाबा त्यात केमिकल एक टक्काही मिळणार नाही.
हम्म
आपण लॅब लॅब टेस्ट केलेलं आहे, सगळं केलेलं आहे, काय असं हे नाही.
हम्म
अन्न भेसळचं हे सगळं सगळं आपण म्हणजे लिगली केलंय पूर्ण, अनलिगली काय नाही त्यात. आणि केमिकल आपण सांगितलं केमिकल नाहीच मिळणार तुम्हाला. तुम्ही वाटलं तर तुम्ही टेस्ट करून बघा, तुम्हाला समजतंय लगेच.
हम्म
ज्यांना वाटतं की नाही शंका येईल का नाही, त्यांनी आपलं लॅब टेस्ट करून बघा, समजतंय त्यात काय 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 नाही.
हम्म हम्म.
किती प्रोटीन आहे किंवा काय बाकीचे घटक किती आहेत काय.
आता कसा प्रतिसाद भेटला त्या दिवशी लक्षाकडे गेल्यानंतर?
आता आपल्या बऱ्यापैकी बॅगा म्हणजे मार्केटमध्ये आता चालू झाल्या आहेत आणि बऱ्यापैकी फोन येतात रिझल्टसाठी वगैरे.
हम्म.
आपण बी फोन करून विचारतोय, वासरूवाल्यांना विचारतोय, बैलवाल्यांना ज्यांना दिले त्यांना रिझल्ट बऱ्यापैकी चांगला आपल्याला प्रतिसाद चांगला भेटलाय आता सध्याला तरी चालू.
हम्म. हम्म. आता काय होतंय, काय जणांच्या शंका अशा येत्या की बाबा आता आमच्या पण अं, ओळखीचे जे आमचे मित्रमंडळ आहेत त्यांचाही मला कॉल आले की म्हणले ती आम्ही होस्टन गाय असेल, गिर गाय किंवा जर्शी खिलार गायला तर चालतंय, पण ह्या गायांना हे अं, खाद्य कसं त्याचा इफेक्ट पडतोय किंवा दुधात पडतोय का तब्येतीत पडतोय?
म्हणजे दुधात बी पडतोय आणि तब्येतीला बी पडतोय.
हम्म.
आता जर्शी गायला कसं म्हणजे जरा अं, थोडं जास्त रिझल्ट आहे आणि बाकीच्यांना थोडं म्हणजे आता एक दीड लिटर न वाढतात गाय, म्हस एक दीड लिटर न वाढते असं.
हम्म. हम्म. हम्म.
गायींना फरक जास्त आहे, चांगला आहे फरक. आपण रिझल्ट घेतलेला आहे त्याचा, म्हणून आपण सांगितलंय ते.
हा मित्रांनो, रिझल्ट घेतलेला आहे आणि आपण अं, त्यांच्या दावणीचं वासरू आहे त्यालाही दाखवणार आहोत आपण लवकरच. आणि त्यांच्या गाय आहेत त्यांनाही ते खाद्य चालू आहे. कारण काय होतं, बऱ्याच जणांच्या शंका असते त्या की नक्की शर्यतीच्या बैलांनाच हे खाद्य चालेल किंवा गायांना. सगळ्यांच्या शंका तर दूर झाली असेल. त्यांनी जसं सांगितलं की गायच्या दुधातही फरक पडतोय किंवा तब्येतीत फरक पडतोय. आता जे घरचं आपलं वासरू आहे ते तर आपण लवकर दाखवू, पण त्यात काय बदल जाणवला ही चारायला लागल्यापासून?
दाखवत की. अहो हे चारायला लागल्यापासून आपल्याला आधी गट बी गावत नव्हता, आता गट बीट काढतोय जाईल तिथं.
हम्म.
म्हणजे आज पायऱ्या वाचून आहे आपण माग अजून, पण गट बीट काढतोय असं चालू आहे आता.
हम्म. हम्म.
एक दोन मैदानात आता का आदत आदत मध्ये भरपूर पळालं वासरू.
हम्म.
जसं चौशात जरा म्हणजे कमी होतं, आता चौसा झाला, आता चांगलं हे खाद्य चालू झाल्यापासून तरी बऱ्यापैकी फरक पडला आपला.
हम्म.
आधी आपल्याला हे आधीपासून चालूच होतं, त्याच्यामुळे आपल्याला फरक माहिती होता ना.
हम्म. आता अं, निशानकडेच आपण आलो, त्यांना सरपंचांना विचारलं, पण तुम्ही बैलगाडी क्षेत्रात पहिल्यापासून आहे, आपण निशान निशानलाही दुसरं बॅग द्यावं असं कधी डोक्यात आलं?
आपल्या डोक्यात कधी आलं म्हणजे निशान पहिल्यापासून आपला आवडता बैल, कारण ते बघितलेला पळताना कोरेगावच्या मैदानात सर्जासोबत पळाला होता बघा, त्यावेळेस बघितला होता.
हा. हा.
परत बऱ्याच मैदानात बघितला. त्याचा राग आपल्याला जे राग आहे का नाही बैलात, असा राग कुठल्याच बैलात बघायला भेटत.
हम्म. हम्म.
अहो सुट्टीला पा एक सहा सात माणसं लागतात त्याला सुट्टीला, म्हणजे राग कसला बैलात.
हम्म.
तेव्हापासून आपल्याला ते बैलच आवडतं, म्हणून म्हणतो पहिल्यांदा आपण निशानला बी एक बॅग देऊया.
हम्म. हम्म.
आपल्या बॅगेचा रिझल्ट अजून काय म्हणजे फरक पडतोय निशानवर ते आपल्याला समजून येईल.
हा, चालू आहे की. मित्रांनो बघा आता अं, असं गोळ केलेलं आहे. आता निशानलाही चारूया आपण, बघा तो खातोय का ते.
बघा, रिझल्ट आपल्या समोर आहे. आजपर्यंत हा दुसरा रिझल्ट आहे. पहिला बैलगाडी क्षेत्रातला देव मोठा लक्ष आणि ज्या बैलांना काळ्या रंगाचा एक छाप वेगळा तयार केला, निर्माण केला, अशी वासरं घडायला लागली काळ्या रंगाची या वाहनाची सलगरी, हिंद केसरी निशान, वहागावचा निशान. आता अं, नितीन भैया, पहिल्यांदा असं कुठलं खाद्य चालू होतं? असा खात होता का बैल?
नाही, बैलचा म्हणजे नवीन खाद्य कुठलं घेतलं का नाही आम्ही
नवीन खाद्य.
हा.
तर वास काय काढल्याशिवाय खात नाही, पण ही डायरेक्ट आम्ही रोजच चारतो त्या पटीनं किंवा त्याच्यापेक्षा फास्टच खातोय.
हा.
म्हणजे हावरापणा करतोय रतीब खायला, म्हणजे ओके.
हम्म.
आणि बैल पहिल्यापासून खरं सांगतो, रतिबाला शेंगदाणा पेंड सोडून कधी दुसरं रतीब म्हणजे खातच नाही.
हा. हा.
दुसरं रतीब आम्ही कुठला देतच नव्हतो किंवा दिलाच नाही, वासच काढायला बैल.
हम्म. हम्म. हम्म.
आता आज ही डायरेक्ट खाद्य खातोय, मला विशेष वाटतंय बैल असं डायरेक्ट हावरापणा करूनच खातोय आम्ही.
हा.
म्हणजे चांगला आहे खाद्य, जनावर बाकी कुठलं बी खातील मी.
हम्म.
बैलाला लहानपणापासून शेंगदाणा पेंड सोडून दुसरं काही चारलंच नाही. आज ह्यो पहिल्यांदाच रतीब वेगळा चारतोय, म्हणजे ह्या रतीबात खरंच काहीतरी कमाल आहे.
मित्रांनो, कसं आहे, आपण अं, सगळी ट्रायल दाखवत असतो. असं न- मुका प्राणी येतो नंदी आहे शंकराचा. अं, कुठलीही गोष्ट न करता किंवा क- त्यां- त्यांनी सांगितलेलं आहे की सगळं लिगल आहे, त्यांच्याकडे प्रशस्तीपत्र पण आहे की बाबा यात केमिकल कुठलं नाही किंवा काय नाही. तरी आपण अं, ह्या व्हिडिओत पण अं, सांगूयाच की नक्की काय काय आहे ते, कारण सगळ्या शंका दूर झाल्या पाहिजेत. अजून काय सांगचाल, हे एवढ्या लांब आले आणि आपण अं, मी अशाच केलेली की शंभर टक्के तो खाणार आहे, पण त्याने खाल्लं ते.
मग अशाला तुम्ही क- काल पण फोन केला किंवा आज केला, मला विशेष म्हणजे ती म्हणजे तुम्हाला कसं म्हणायचं की आमचा बैल दुसरं रतीब खात नाही, पण आता तुम्ही येणार आहे, तुम्ही फोन केलाय आता म्हणून म्हणलं या तरी चेक तरी करूया.
बराबर.
तुम्हाला बी सांगितलं नाही मी की रतीब खात नाही, म्हटलं आता डायरेक्ट आधी चेक करायचा, पण बैलांना रतीब खाला, आम्हाला बी समाधान वाटलं आणि तुमचं बी आपलं आल्यासारखं ब म्हणजे बरं झालं.
हा. हा.
नाही तर बैलांना रतीब खाला नसता म्हणजे जरा थोडं वाईट वाटलं असतं म्हणून.
हम्म.
पण म्हणजे खाव बैल निशाण खाऊ शकते तर आमच्या दावणीची किंवा महाराष्ट्रातली कुठलीही बैल खाद्य खाऊ शकते ती.
आता जर मित्रांनो आपण निशाणकडे आलोच तर त्याच्या पुन्हा एकदा छोट्याशा त्या आठवणी जागूया. छोट्या आठवणी पण त्या महाराष्ट्रात मोठ्या झालेल्या आहेत आठवणी. कुठला क्षण त्याचा सांगताल? आता मुलाखत आपण घेतोच तर एखादा क्षण सांगा प्रेक्षकांना, कारण आता जी नवीन पिढी आहे त्यांनी भरपूर दिवस झाले निशांना बघितला नव्हता.
बैलाचा सांगण्यासारखा क्षण आपला कोरेगावचाच.
हम्म.
कोरेगावचा क्षण असा आहे की कोरेगावमध्ये असा इतिहास कुणाचा घडू शकला नसेल किंवा घडायचा थोडा अवघड आहे.
हम्म. हम्म.
बैल गेला की कधी हार नाही मानली.
हम्म.
म्हणजे नामांकित मैदान आपण महाराष्ट्रातली दोन मानतो, पुसेगाव आणि कोरेगाव. आणि त्या मैदानात बंदी उठल्यानंतर बैलाचं तसं वय राहण्यासारखं नव्हतं, म्हणजे बैल गुलालात राहिली अपेक्षा सुद्धा नव्हती किंवा गट निघेल, पण तशा मैदानात सलग दोन तीन वर्ष बैल गुलालास पात्र होऊन आम्हाला हिंदकेसरी मिळवून दिला किंवा म्हणजे मान दिला, त्याच्यासारखा अभिमान कुठलाच नाही.
हम्म. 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 हम्म.
म्हणून कोरेगावचं सांगायचं. कोरेगावचं सांग म्हणजे प्रत्येक वेळेस सांगतो त्याला कारणच असं आहे की त्या मैदानाची किंमत कुठल्याच मैदानाला मिळू शकत नाही.
बरोबर. बरोबर.
कुणी कितीही काहीही केलं तरी कोरेगावचा मान हा कोरेगावलाच, म्हणून आपला त्या मैदानाचा अभिमान वाटतो. आणि त्यावेळेस अशा गोष्टी असायच्या, आता पट्टी आली, पारदर्शकपणा आली, त्यावेळेस पट्टी नव्हती आणि आमच्या बैलाला सुट्टी करायला आम्हाला आठ दहा जणं लागायची.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस बैल सोडणं किंवा पुढं मागं पुढं मागं करण्याच्या नादात बैल आमचा कायम आमच्या हातात राहिलेला असायचा आणि आम्हाला हार पत्र पत्रकारायला पत्करायला लागायची.
हम्म.
पण त्यावेळेस बैलानं स्वतःहून म्हणजे त्यालाच काय झालेलं माहीत नाही, पण एवढं स्पीड लावून सेमी पास केलेला, त्या बाबतीत आपलं अभिमान वाटतो त्याला.
मित्रांनो, बऱ्याच त्याच्या मुलाखती झालेल्या आहेत आणि त्याचा किस्साही बरंच व्हायरल आहे, ती बऱ्याच सगळ्यांना माहीत आहे ते. आपण त्यात अं, जेवढं बोलेल त्याबद्दल तेवढं कमीच आहे. त्यांना मी भैयांना शुभेच्छा देतो की निशाण अजून प्रेक्षकांसाठी उन्हाळ्याच्या फडातनी पळेल, यात्रेचे असेल, कारण पावसाळ्यात निशाणला काढत नाहीत, सगळ्यांना माहीत आहे. कारण मुक्का प्राणी आहे, नंदी महत्वाचा आहे त्यांच्यासाठी. आज पायात तीन वेळा मोडून जर कुठला बैल पळाला असेल, शेवटपर्यंत टिकून राहिला असेल, पायाचा फाउंडेशन असेल, तेव्हा त्याचं शरीर स्ट्रक्चर असेल, तुम्ही बघताय तर तो फक्त निशाणच असेल. कारण अशी
बैलाचा ॲग्रेसिव्हपणा काय अजून कमी नाही झाला.
हम्म.
आता वाट म्हणजे दरवर्षी दोन तीन वर्ष वाट दोन वर्ष झाले वाटले की आता बैल थांबल बैल थांबल.
हम्म.
आता मागच्या वर्षी शेवटचं मैदान आम्ही इस्लामपूरचं केलं, त्याच्यानंतर बैल आता तीन महिने झाले पूर्णपणे रेस्टवर आहे.
हम्म. हम्म.
आता पुढच्या सीझनला काढायचा का नाही काढायचा असा विचार चाललेला, पण बैल परत दावणीला एवढा दमवायला लागला की आता वाटतं की अजून न्यायला लागते.
हम्म. हम्म.
म्हणजे आदतच्या मैदानाला तरी शंभर टक्के मातीचा बैल पळेल.
बघा मित्रांनो, खरंच एखादा जातीवंत पळणारा बैल असेल तो शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या मालकासाठी पळत असतो, जसा निशाण पळतोय. धन्यवाद.